नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अजमेर उर्ससाठी हिंगण्यातून 50 मुस्लिम बांधव निघणार चद्दर घेऊन. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. अजमेर येथील 813व्या उर्स ए शरीफ उत्सवाच्या निमित्ताने हिंगण्यामधून 50 मुस्लिम बांधव चद्दर घेऊन निघणार आहेत. ते उद्या शनिवारी हिंगण्यामधून निघणार आहेत. आज शुक्रवारला या निमित्ताने संदल काढण्यात आला. हा संदल बाजार चौक, बसस्टँड आणि रायपूर शहरामध्ये काढण्यात आला. यानंतर या संदलची सांगता भोलाशाही दर्गा येथे करण्यात आली. यावेळी भोलाशाही दर्गा येथे महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. हे 50 मुस्लिम बांधव उद्या अजमेरसाठी उर्ससाठी निघणार आहेत. त्यांना नागपूरवरून रेल्वे प्रशासनाने दोन विशेष गाड्या चालविण्याचा निर्णय घेतलेला आहे. तिरुपती नागपूर, अजमेर तिरुपती अशा या गाड्या असून या अजमेर उर्ससाठी हिंगण्यातून 50 मुस्लिम बांधव उद्याला शनिवारला निघणार आहे सहभागी होण्यासाठी. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.